योगेश पाटील यांची साउथ इंडियन शुगर मिल्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड. अथणी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक योगेश श्रीमंत पाटील यांची साउथ इंडियन शुगर मिल्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. बंगळूर येथे साउथ इंडियन शुगर मिल्स असोसिएशनच्या संचालकांची नुकतीच वार्षिक बैठक असोसिएशनचे अध्यक्ष विजेंद्र सिंह यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी पुढील दोन वर्षासाठी योगेश श्रीमंत पाटील यांची असोसिएशनच्या अध्यक्षपदी सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. विशेष म्हणजे असोसिएशनच्या इतिहासामध्ये आतापर्यंत झालेल्या अध्यक्षांमधील सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून योगेश पाटील यांची नोंद करण्यात आली असून योगेश पाटील हे सध्या कर्नाटक राज्याचे माजी मंत्री श्रीमंत तात्या पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केम्पवाड, तालुका अथणी येथे सुरू असलेल्या अथणी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक आहेत. निवड झाल्यानंतर सध्याचे अध्यक्ष विजेंद्र सिंह व कार्यकारी संचालक एम श्रीनिवास यांच्या हस्ते योगेश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या निवडीबद्दल योगेश पाटील यांचे सर्वच स्तरातून अभिनंदन होत आहे.